MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राज्य निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकांचा कार्यक्रम 4 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर केला. सांगोला नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण प्रभाग 11 असून उमेदवार संख्या 23 आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण स्त्री पुरुष मतदार संख्या 33,698 इतकी आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी 40 मतदान केंद्र संख्या आहे. निवडणूक ईव्हीएमद्वारे घेण्यात येणार आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीसाठी तहसील कार्यालय सांगोला इथं दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. राजकीय पक्षांच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल करताना एक सूचक व इतर चार व्यक्तींना अर्ज दाखल कक्षात प्रवेश मिळणार आहे, तर अपक्ष उमेदवारांना पाच सूचक व्यक्तींसोबत अर्ज दाखल करता येणार आहे. उमेदवारांना नगरपालिकेकडील सर्व प्रकारची थकबाकी व कर भरणं आवश्यक आहे. साधारण एका मतदान केंद्रावर 700 ते 850 मतदारसंख्या निश्चित करण्यात आली आहे. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी उमेदवाराच्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. उमेदवारी माघारी घेण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर आहे. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी उमेदवार यादी निश्चित करण्यात येणार असून त्यांना निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात येणार आहे. 26 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर रात्री 10 वाजेपर्यंत राजकीय पक्ष व उमेदवारांना निवडणूक प्रचार करता येणार आहे. दिनांक 2 डिसेंबर ते सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या कालावधीत प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. 3 डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतमोजणी करण्यात येणार आहे, अशी माहिती नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार संतोष कनसे यांनी सांगोला इथं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन इथं 6 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीसाठी आचारसंहितेचे नियम व अटी सर्वच राजकीय पक्षांनी व उमेदवारांनी पाळणं बंधनकारक आहे. निवडणूक ही शांततेत पार पाडण्यासाठी तहसील कार्यालय, नगरपालिका व पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. नगरपालिका निवडणुकीतील उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा 2,50,000 रुपये आहे, तर नगराध्यक्षपदासाठी खर्चाची मर्यादा 7,50,000 इतकी आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीसाठी 11 प्रभागांमध्ये 290 दुबार मतदारसंख्या आहे. या मतदारांना दोन प्रभागांपैकी कोणत्याही एका प्रभागात प्रथम मतदान करतेवेळी हमीपत्र देणं बंधनकारक आहे. या मतदारांना एकाच ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांना प्रचारासाठी 26 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीत केवळ चारच दिवस प्रचारसभा घेता येतील आणि तसेच प्रचारही करता येईल.
सांगोला नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जाहीर केलेला आहे. आपल्याला ज्ञातच आहे की यापूर्वीच्या निवडणुका या सन 2016मध्ये झाल्या होत्या. मागील 9 वर्षानंतर आता सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. तर त्याबद्दल जनतेमध्ये, मतदारांमध्ये आणि एकूणच सगळ्या शहरामध्ये निवडणुकीचे वातावरण झाल्याचे आढळते. माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे काही दिशानिर्देश दिले आहेत, तर त्यानुसार आपल्याला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार श्री संतोष कनसे सर लाभलेले आहेत. सोबतच मी मुख्याधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या निवडणुकीचे काम पाहणार आहे. माझ्यासोबत अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री सोमनाथ साळुंके, नायब तहसीलदार साहेब. आम्ही तिघंजणं मिळून पुढची निवडणूक पार पाडणार आहोत. या निवडणुकीमध्ये आपल्याला जे काही लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत, तर त्या अतिशय फ्री फेअर पद्धतीने इलेक्शन झाले पाहिजे आणि मुक्त आणि निर्भय वातावरणामध्ये सदरचे निवडणूक होईल अशी मी आशा व्यक्त करत आहे. आयोगाने जे काही कार्यक्रम दिलेला आहे त्यामध्ये साधारणपणे 10 नोव्हेंबरपासून आपल्याकडे अर्ज स्वीकृती होणार आहे. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र तहसील कार्यालय या ठिकाणी सादर करायचे आहेत. उमेदवारांनी त्यांच्या सूचकामार्फत किंवा प्रतिनिधींमार्फत किंवा ते स्वतः नामनिर्देशन जमा करू शकतात. दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत सदरचं नामनिर्देशन स्वीकारण्याची मुदत आहे. तदनंतर लगेचच पुढच्या दिवशी म्हणजे 18 नोव्हेंबरला सदर अर्जांची छाननी होणार आहे आणि छाननी अंती जे वैध असतील तर त्या नामनिर्देशन ज्यांना कोणाला माघार घ्यायची आहे तर साधारण 3 दिवसामध्ये म्हणजे 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. तदनंतर दिनांक 26 नोव्हेंबरला सदर अर्जाच्या अनुषंगाने ज्यांना चिन्ह वाटप करायचे आहेत, काही अपक्ष उमेदवार असतात, काही नोंदणीकृत राजकीय पक्षाचे जे असतात प्रतिनिधी, तर त्या उमेदवारांना चिन्ह वाटपाची प्रक्रिया आणि वैधरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी पब्लिश होणार आहे. आणि तदनंतर दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी असा एकंदरीत कार्यक्रम आहे. या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी जो कालावधी आहे तो साधारणपणे 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या दरम्यान आपल्याला प्रचाराचा कालावधी आहे. दिनांक 30 नोव्हेंबरला सायंकाळी 10 वाजेपर्यंत, रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करण्याची मुभा आहे. तदनंतर सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांनी जे काही त्यांचे प्रचार साहित्य असतील, बॅनर, फ्लेक्स वगैरे असतील तर ते काढून घेणं आपण अपेक्षित आहे. दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी कुठल्याही पद्धतीचा ॲक्टिव्ह प्रचार करण्याची मुभा नाही आहे. दिनांक 2 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. तत्पूर्वी मॉकपोल होईल आणि मॉकपोल झाल्यानंतर ॲक्च्युअल मतदान हे दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता सुरुवात होणार आहे. या कालावधीमध्ये सांगोला शहरामध्ये साधारणपणे 33,698 मतदार आहेत. स्त्री पुरुष मतदार एकंदरीत मिळून 33,698 मतदारांसाठी आम्ही 40 मतदान केंद्र निवडलेले आहेत. विविध प्रभागनिहाय ही 40 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदाराला साधारणपणे 3 आणि जास्तीत जास्त 4 मतदान देण्याची मुभा आहे. तर त्याच्यामुळं जे काय त्याला वेळ लागणार आहे मतदानासाठी ते सगळं गृहीत धरून एका मतदान केंद्रावर 700 ते 750 किंवा फार फार तर 800 इतके मतदार येतील अशा पद्धतीने आपण 40 मतदान केंद्रावर सदरच्या निवडणुका पार पाडणार आहोत. या कालावधीमध्ये कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही आणि ह्या निवडणुका अतिशय छान पद्धतीने आणि कुठेही म्हणजे बेकायदेशीर कोणतीही गोष्ट आढळणार नाही आणि फ्री आणि फेअर इलेक्शन होतील अशा पद्धतीने पोलीस प्रशासन देखील नगरपालिकेसोबत आहे, तहसील कार्यालय देखील नगरपालिकेसोबत सदरच्या निवडणुकीमध्ये आहे. या निवडणुका व्यवस्थितरित्या पार पडतील मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना खर्चाची मर्यादा किती असणार?
निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी क वर्ग नगर परिषद आहे सांगोला नगरपालिका, तर यामध्ये नगरसेवकांसाठी 2.5 लाख रुपये आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी 7.5 लाख रुपये इतकी खर्चाची मर्यादा आहे. सदरचा खर्च त्यांनी दैनंदिन स्वरूपात सादर करणे आवश्यक आहे. त्याने नामनिर्देशन भरल्याच्या दिनांकापासून तर मतमोजणीच्या दिनांकापर्यंतचा त्याला दैनंदिन खर्च निवडणूक शाखेमध्ये देणं अपेक्षित आहे.
दुबार मतदाराचं काय?
दुबार मतदाराबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाने विस्तृत सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही तपासणी केली असता सांगोला शहरामध्ये साधारणपणे 290 मतदार जे आहेत तर त्यांचे दोन वेळा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा नावं आम्हाला आढळलेली आहेत. आम्ही ती नावे प्रत्येक यादी भाग क्रमांकाच्या BLO मार्फत तपासणी करायला लावलेली आहे. सदर यादी भाग क्रमांकाचे जे BLO आहेत त्यांनी स्थळ पाहणी करून संबंधित दुबार नाव असलेले मतदारांना संपर्क करून त्यांना नेमकं कोणत्या प्रभागात मतदान करायचं आहे याबाबत त्यांच्याकडनं लेखी आम्ही माहिती म्हणजे लेखी नोंद घेतलेली आहे. आणि या उपर देखील साधारणपणे 5% नागरिक असे मतदार असे आम्हाला आढळले दुबार मतदार की जे आम्हाला जागेवर सापडले नाही आहेत. तर त्यांच्या बाबतीत आम्ही जे ज्या दिवशी मतदान आहे तर त्या दिवशी आम्ही त्यांच्याकडनं हमीपत्र घेणार आहोत, छापील स्वरूपाचं हमीपत्रावर त्याची स्वाक्षरी घेणार आहोत की त्यांनी केलेलं हे मतदान हे पहिलं मतदान आहे. त्या ज्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे त्यानंतर ते कुठल्याही मतदान केंद्रावर मतदान करू शकत नाही. तसे आढळल्यास भारतीय न्यायसंहितेच्या कलमान्वये योग्य त्या कलमान्वये त्याच्यावर गुन्हे दाखल होतील.
पक्षाचे सूचक आणि सूचक.
उमेदवारांना जे नामनिर्देशन सादर करायचं आहे तर त्यामध्ये जर तो नगरसेवक पदासाठी असेल आणि नोंदणीकृत राजकीय पक्षाचा उमेदवार असेल तर त्याला एकच सूचक आवश्यक आहे. सूचक हा त्याच प्रभागातील मतदार असणं आवश्यक आहे आणि जर अपक्ष निवडणूक लढवणार असेल तर त्याला त्याच प्रभागातील मतदार हे किमान 5 सूचक आवश्यक आहेत.